जा जे जा जे जा.
नको नको.
भगवानने आपल्याला काळा गोरा दोनच दिला, काळा आणि गोरा. दहा रंग नाही दिले.
गाईज, आपल्याला केसांचं औषध देतोय. केसांचा नको, गोरा आहे तर हिला गोरी केली ना दहा हजार देईल मी.
मजा आया.
स्टारबक्सला घे.
हा, टाळू बसला.
स्टारबक्सला आले.
खत्म.
जायले. चलो, कुठं आलो आपण? चला गाईज, फायनली आम्ही रेडी. कुठं झालो माहिती आहे का? नंतर सांगतो खालती. आता पहिले आम्ही आलो जिम ओपन करायला. चला चल, जिम इधर अपना जिम है भाई. बॉडी बनायची. चला, लाईट बीट लावली फटाफट. नरका बाबा, कशी लाईट आहे, डेंजर डेंजर लाईट आहे. एंट्री करायचं ह्याच्यात फटाकसे. तर नमस्कार मित्रांनो, मी Mayur Patil तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग होणार आहे आपला family blog, family tour. Tour म्हणजे टूरलाच चालले आपण डायरेक्ट. कुठं आहे का? शिर्डीला जायचं आहे. आमच्या दादांनी घेतले बस, मोठी लक्झरी स्लीपर डायरेक्ट बाई, पंचावन्न सीटर. तर पहिली ट्रिप असणार आहे फॅमिली ट्रिप, शिर्डीला जाणार आहोत आपण. तर चला, सगळी तिकडे आलेत आणि मी पहिले आलो जिम उघडायला, कारण की आपण इथे जॉबला आहोत, जिम ट्रेनर. तर दररोज सकाळ संध्याकाळ आपल्याला उघडायला लागते, बंद करायला लागते, चावी आपल्या जवळ असते ना. तर बाई गोंगाट करतील बघ. पण अजून कोण आज आला नाही, संडे आहे, सगळी झोपले असतील. पण आपण आलो की बाईला घेऊन. आता जिम ओपन केले तर खालती आपण जाताना सिक्युरिटीला सांगू बंद करा नंतर दहा वाजता. तर चला, अशा प्रकारे आपण आपलं काम उरकलेलं आहे. आणि कियान भाई बोलतोय आमचा I love you, आ सबस्क्राईब करो चॅनल को.
Hello.
बोल.
Two.
चपचू चपचू करो बाई.
Hi guys.
हा,
Hi guys.
कुठं चालले आपण? कुठं चाललो?
Bus Monday.
बसमध्ये कुठं? शिर्डी.
Hilly.
कुठं?
Hilly.
Shindi Shindi Shirdi.
Hilly.
कुठं? साईबाबा.
Hilly Baba.
आ
Sun Baba.
Saibaba की जय.
Get
हा, अजून अजून झोप आहे हो. चल, मथुरला नाही जेवून आपण शेतात जायचा जायचा काला काला नको नको ना. कुठं आले आपण? जिम मध्ये. काय तुझी बॉडी दाखव, ताकद दाखवा ना बाबा, कवली ताकद आहे बाई.
Auli.
हा, आवली कशी दाखव?
Auli.
अशी दाखव, अशी या. कशी कशी डेंजर तू, लय डेंजर आहे पोळे आमचा.
I repeat your name, losing no wisdom.
My tears like rain, run down my window.
चला गाईस, फायनली आपण निघलो. अजून निघलो नाही, बस तिथंच आहे. पावणे आठ वाजलो भाई. चला इथून मला थोडीशी व्हिडिओ काढायची, बघू इथून सिनेमॅटिक कशी येत आहे. चला गाईस, निघलो आपण. भाई याने भाई याचे वार केले बघ. आला
पुरी झाले, पुरी झाले.
हा कुठे आले?
I repeat your name, losing no wisdom. My tears like rain, run down my window. I repeat your name, losing no wisdom.
ए मयूर, हे पकड पकड भाऊ. चल आतमध्ये चल.
चलो कुठं?
थंडा खायला थंडा बिया.
स्टारबक्सला गे.
हा, चालू बसला.
स्टारबक्सला आले हा बाई. हा केला का नाश्ता? लप लपून खाला पण आम्हाला दाखवलं पण नाही.
लपून नाही, आम्ही दाखवून खाला.
मग दाखवून झाला, आम्हाला दिसलाच नाही.
झोपले असेल मामा ब्लॉक करतो बघ.
येऊ. हे नाश्ता केला का? चल आपण खाऊया.
जा तिला कॅडबरी आणि कॅडबरी. पाऊन पोट भरणार आहे.
पाव आला.
एक पाऊन पोट भरणार आहे.
काय खाल्ला तुम्ही? वडापाव.
भाकर खाली भाकर सर भाकर.
चला आपण आणलं. आची बाय.
चल, तुला खायचे का?
नको नको, आम्ही ज्यूस पे रे आम्ही.
हा, कलर कमी झाले तुझा.
कलर कमी आला का? काला आलो वाटतं मी. चला या, गाडीची पार्टी ना दिली होय मी अजून.
देव देव.
काय आणले तुम्ही वडापाव?
वडापाव नाही.
हा जिरा सोडा.
जिरा सोडा.
दस रुपये में काम पाहिजे. कितीला दहाला घे
तीसला. दस रुपये का तीस रुपये?
का लुटला?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया?
दस रुपये का तीस रुपये में लय महाग काम आहे. अरे मला वाटलं भाई ज्यूस बरं असेल पन्नास रुपये. स्मॉल देऊ काय बोलतो, लार्ज देऊ बरं, मोठा दे बरं. भाईने घेतलं एकशे सत्तर रुपये डायरेक्ट. आपण डाईट तोडत नाही, काय विषय कुठं पण गेलो तरी, म्हणून ज्यूस घेतला हेल्दी. हिला
आपल्या भाकरी आहे ना, आपण भाकरी खाऊ. वडापाव खाण्यापेक्षा.
चटणी आणले वाटून आम्ही ती चटणी खाऊ. प्रीत भाई काय आहे? हा नाश्ता कर, चल मनावून घे, चल वडापाव घेते का? हा
राहुल जेरवा ना, एकटाच जाऊन आला की खाऊन
खतम.
ना, एकटाच जाऊन आला की खाऊन.
मला अजून आलात ना त्यांचा. ये मॅकडीची माणसं आहेत भाई.
चल, गोल्या आणायला, गोल्या आणायला.
कसल्या गोल्या आणतो मग काम पच्चीस. आता मॅकडीला जाऊन आलो आम्ही, आता स्टारबक्सला जाऊ ना. नाही काम पच्चीस आहे.
मग काय?
शेताला पैसे आले आणि किती माहिती आहे का?
बुवा भेटले का? बुवा प्राईस कसं सुरू निघातो त्याला काय. चला आमचा जेवण चालू आहे बघ.
वांग्याची भरी, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी.
हा वांग्याचा भारीत. चला अजून पोचायला दीड तास दोन तास लागतील असं वाटतं. आणि आता सगळी बाई आमची मंडळी जेवायला लागले इथं बघ. आता आम्ही गेलो ना मॅगडीला कॅफेला, जेवढा नाश्ता केला ना त्या बस आखी बसची लोक जेवले असते ना, नाही जेवले असते. या बादशा बोल ऋत्वी बोल. ऋत्वी ही अख्खी गँग आहे आपली, एवढी फॅमिली आहे. अजून अर्धी गँग गेली पुढं. चालो आम्ही, चला चला गाईस आपण दर्शन घेऊ. पण मोबाईल अलाउड नाही. मोबाईल कुठं हवाचा मग? चप्पल तर ठेवू इथं आपण, पण मोबाईल दीड लाख का वस्तू आहे. चला
V I P pass holder.
चला गाईस फायनली आपलं दर्शन झालं मस्त, एक नंबर. बाबांची कृपा. एक तास लागला तरी एक दीड तास गेला सर. मग विषय काय होता माहिती आहे का, दर्शन घेऊन निघलो आम्ही मंदिराच्या बाहेर आणि तिथं एक लिंबाचा झाड होता, तर त्याचा पाला खाल्या बोलतो गोड लागतंय.
Om Sairam. Shri साईबाबांच्या दरबारात आपले सहर्ष स्वागत.
याई भाई धुरकूस त्या पाला बाराला येऊन नुसता लाडू बिडूच्या पिशवी फेकून आम्ही पार होतो.
महत्वाची सूचना, श्रींचे समाधी मंदिरात जाताना आपले मोबाईल फोन कृपया संस्थानच्या लॉकरमध्येच जमा करावे.
पाडला खाला बघता तो करूच आहे पाला. आणि एक चप्पल गेली आमची, चप्पल इथं ठेवलेलं आम्ही सगळे असले परत बघ शूज जेव्हा असं ठेवलेलं सगळे.
तसेच दर्शन रांगेत गर्दीमध्ये प्रत्येकाने आपले पाकिट, दागिने आणि इतर चीज वस्तू.
आता एक दोन गायब झाल्या इकडं ना पडली. चलो कियान चप्पल पाहिजे का नको? पाहिजे तुला पप्पा घेईना.
यांना सगळंच पाहिजे.
ही बघ घंटा गाडी आली हो तुझी, ही बघ घंटा गाडी.
पप्पा बोलतो नको, कलर वेगळा आहे ना.
हिरवी पाहिजे का? ये बा इकडं आमची शॉपिंग चालली आहे. मनू काय ना. हा मामा पार्टी दे, पार्टी द्या मला नवीन चप्पलची.
Neun.
चल चल घरी. अरे बस चालली आपली बघ.
चल येत येत चल येत चल.
प्रिन्सीला घ्यावं पाहिजे.
राहू दे कलर कमी द्या.
घे ये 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 मस्त दिसते ही जे
ही पिवली पिवली नको ही बरी आहे.
नको ही मस्त आहे.
येऊ का निघले हो इथं लगेच.
हो तू कर शॉपिंग ना करी.
की करू आता म्हणा,
<laughs> तुला की कर, तुला साऱ्या विऱ्या घ्यावं चल तिकडे का.
नको साड्या रे,
जा जे जा जे जा.
नको नको. काय पाय
केसांचा नको, गो गोरा व्हायचा औषध दे मग. आहे
भगवानने आपल्याला काळा गोरा दोनच दिला, काळा आणि गोरा, दहा रंग नाही दिला.
<laughs> गाईज आपल्याला केसांचं औषध देतोय. केसांचा नको, गोरा व्हायचा ते.
काळा आहे नको गोरा.
हिला गोरी केली ना दहा हजार देईल मी. <laughs> याला तिथं केसांचं औषध बोलतो, केस डायरेक्ट येतील. हिला गोरी गोरा व्हायचं औषध आहे.
नको नको नको, मी बरोबर खाली.
ही बरोबर का आली आहे?
काजो.
येऊ द्या साईडला, साईडला येऊ दे. तू तिच्या वरती जा डायरेक्ट. हा चला काय, एक फॅमिली फोटो काढायची आपल्याला. फॅमिली फोटोचा काय आला होता विषय. आम्ही मंदिरात मस्त काढा भेटले असता, पण मोबाईल आला नाही त्यांना. मोबाईल सगळं आमचं तिथे ठेवून गेलेलो. चला एक फोटो काढू इथं मस्त बस समोर. आणि अजून दोन तीन माणसं आमची बाकी आहेत, त्यांना शोधायला गेले दादा, बघू. आणि ट्रिप मस्त झाली, कारण की आम्ही तिथं बसलेलो, आम्ही वेटिंगला होतो भाई. आम्हाला बोलतं दोन तास लागतील तिथे दर्शनाला जायला, एक तासान झाला काम. क्या बोलतो भाई? ही आपली फॅमिली आणि मस्त छानपणे एकदम ट्रिप झालेली आपली. नेक्स्ट टाइम डायरेक्ट कुठं गणपती बोलले पटापट या.
ऐंशीला दोन बर्गर किंगला.
ही दोन माणसं आमची हरवलेली. शॉपिंग चालू आहे, शॉपिंग. पिशवी आता तेव्हा शॉपिंग दिसेल.
हे आमची तळोजे मजकूरची प्रीती ट्रॅव्हल्स.
चांगला प्रवास झाला काय आपला?
हा चांगला. आणि आमची ती गाडीवाली नाही ना, एकदम जीव टाकणारी नाही.
हा हा.
तिच्या धंद्याला यश येऊ दे.
आणि आपण नवीन गाडी घेतली आहे, कसं वाटतं तुम्हाला?
हा, मस्त वाटलं.
आपल्या गावात पहिली गाडी आली, एवढी मोठी गावात कोणी गाडी घेतली नव्हती आणि एवढी मोठी बस आली, आता सर्वांना आपल्याला जायला भेटत, फिरायला भेटत.
हा, कोणी घेतले गावात? वीस गावात कोणी घेतली, वीस गावात कोणी घेतली नाही, पण बिचारीने घेतली.
हा
तिला वाहून बाबांची कृपा, बरं झालं.
हा चला. आणि आई तुम्ही सोबत असता कायम, जा आता सोबत तुम्ही जाता ट्रिपला, जवळजवळ किती वर्ष आले असतील?
हा हा,
दहा दहा बारा वर्ष जास्त आले असतील ना?
अठ्ठावीस वर्ष.
अठ्ठावीस वर्ष आले काय?
अशी आमची जोडी आहे ना, ही मरेपर्यंत तुटली नाही पाहिजे.
हा, ही मैत्री आहे काय तुमची?
हा, मैत्री आहे ती
मैत्री आहे, मैत्री.
आणि तुमच्या मैत्रिणीने एवढी मोठी म्हणजे यश, म्हणजे पूर्ण गावात आता आपल्या गावात पहिली गाडी आलेली आहे लक्झरी बस.
बहिणी बरमान.
काय बोलाल तुम्ही, कशा शुभेच्छा द्या?
नाही, स्लीपर स्लीपर
स्लीपर बस आहे पूर्ण ना, छप्पन सीटर किती आहे?
प- पन्नास.
पन्नास.
पन्नास सीटर आहे. काय कसं वाटतं तुम्हाला?
मस्त वाटलं.
मस्त वाटतं काय?
हा
आणि आई आता आपली आता बस घेतली आपण, तर आता लांबचा प्रवास कोणता असेल, म्हणजे पहिली ट्रिप कुठं जाणार आहे तरी?
पहिली ट्रिप आपली साऊथ.
साऊथला जाणार आहे का?
हा, तिरुपती बालाजी.
आणि जर आपल्या म्हणजे प्रवासी असतील कोण, त्यांना फिरायची इच्छा असेल किंवा काय, तर कॉन्टॅक्ट कशा प्रका- प्रकारे करतील तुमच्याशी, म्हणजे कसं काय नंबर वगैरे असं म्हणजे काय?
नंबर आपला आहे, आपल्या बसवर नंबर आपला.
Okay okay.
हा, दादाचा नंबर.
आणि अठ्ठावीस वर्ष झाले आपला हे चालू आहे काय प्रवास?
हा, एकोणतीसावा वर्ष.
नक्कीच नक्कीच. आणि एकोणतीसाव्या वर्षी मित्रांनो प्रगतीकडे आपण बोललोय आणि एवढी मोठी बस आपण घेतलेली आहे स्वतःची काय.
हा,
आणि बाबा पण आहे इकडे, पूर्ण फॅमिली आहे. आणि आमची पहिली ट्रिप झालेली आहे, शिर्डीला आलोय आम्ही आणि पूर्ण पाटील पर- परिवार आपला.
पाटील परिवार घरचे.
नक्कीच नक्कीच.
सबका मालिक.
एक <laughs> चला.
पूर्ण मित्रांनो पाटील परिवार आपला.
सोडून आम्ही इकडे आलो.
हा
हा, आमची जवळजवळ पंधरा लाखाची बैला घरात आहेत.
हो, आमचा बैलगाडा क्षेत्राचा.
एवढी सोडून आम्ही इकडे फिरायला आलो.
तर मित्रांनो हे आपले आई आणि बाबा आहेत वरती आणि दादा आहेत. एवढ्या वर्षानंतर म्हणजे एवढी मेहनत आणि त्यांच्या धंद्याला यश लाभलाय. आणि ही आपल्या कुट कुटुंबात नाही तर पूर्ण गावात, गावात नाही तर पूर्ण पाच ते दहा गावात आपली ही लक्झरी बस आहे. तुम्ही बघू शकता एवढी मोठी बस आहे. आणि दादांशी आपण थोडासा संवाद साधू. आपला माझे मोठे भाऊ आहेत, म्हणजे काकांचा मुलगा. ओके, तर दादा आ- आपण एवढ्या म्हणजे एवढ्या वर्ष मेहनत करतो आणि आपला हा यो चालवतो आपण ट्रॅव्हलिंगचा, एवढ्या वर्षानंतर आपण ही बस घेतलेली आहे स्वतःची. आ, कसा काय म्हणजे किती मेहनत लागली, किती वर्ष लागले या मेहनतीसाठी?
याच्यासाठी सर्व म्हणजे सर्व साईडचे म्हणजे सीट जमा करतात ट्रिपचे, त्यांचं सर्वांचं सहकार्य आहे याच्यामध्ये.
हा,
त्यांच्या सर्वांनी सर्वांचं सहकार्य झालं का सांगितलं का गाडी घ्यायचीच आपण, म्हणून आम्ही ठरवलं गाडी घ्यायची, तेव्हा ही गाडी घेतलेली आहे.
आणि जवळजवळ आपल्या बसचा कसा काय म्हणजे किती सीटर आहे किंवा आणि
ही टोटल पन्नास सीटर ए सी स्लीपर आहे.
हा स्लीपर बस आहे. तर आपण म्हणजे जर आपले आता मित्र वगैरे असतील आजूबाजूच्या गावातले, त्यांना जर कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा त्यांना बुकिंग करायची असेल कशा, तर कशा प्रकारे?
गाडी गाडीवर कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा.
ओके, असं आहे. आणि भाड्याने वगैरे जाऊ शकतात ना?
हा, सर्वकडे ऑल इंडिया टुरिस्ट परमिट आहे.
नक्कीच. आणि टुरिस्ट काय. आणि आई पण आहेत आपल्यासोबत. आई, तुम्हाला कसं वाटतंय आपली आता स्वतःची लक्ष्मी घरात आलेली आहे?
स्वतःची लक्ष्मी घरात आली, खूपच आनंद झाला.
खूप आनंद आहे काय? आणि आपण पूर्ण परिवाराला घेऊन आलो.
परिवार आपण पहिल्यांदा बोललेलेच होतो का माझा परिवार पूर्ण मी शिर्डीला नेन, म्हणून मी पहिल्यांदा ट्रिप कुठे गाडी कुठे न लावताना शिर्डीलाच आणली.
हा, नक्कीच नक्कीच.
हा, आणि साईबाबांचं चरण दर्शन पण आज झालं आपल्याला, सर्वांनाच झालं चरण दर्शन.
आणि नक्कीच नक्कीच आपल्या हा धन्यवाद धन्यवाद आणि खूप शुभेच्छा देतो तुम्हाला आई. यो देवेश भाई आपला इथं आहे. ट्रिप एकदम सक्सेसफुल झालेली आहे. यानंतर आपण सुद्धा जाऊ पूर्ण फॅमिली काय
I repeat your name, losing no wisdom. My tears like rain, run down my window. I repeat your name, losing no wisdom.
पूर्ण घरात जसे सिलिंग करतो ना आपण, त्यापेक्षा अतिशय सुंदर असा काम केलेलं आहे. आणि जवळजवळ सात ते सात दिवस अहमदाबादला असून ही मेहनत आणि आपली लक्ष्मी घरी घेऊन आलेली आहेत. आणि आपल्या गावातली पूर्ण मंडळी इकडे बघू शकता, इकडे काका वगैरे बसलेले आहेत. आणि आपला सुखाचा आजचा प्रवास झालेला आहे. सकाळी जास्त काय शूट करायला भेटला नाही मला, कारण की कसं काय पूर्ण फॅमिलीला जमा करता करता आपण घाई घाईत निघलो. आणि आपले खोबाजी काका सरपंच आपल्या गावचे, त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूया. काका आहेत आपल्यासोबत. आणि काका, आपल्या गावात, आपल्या कुटुंबात, आपल्या गावात नाही तर पूर्ण आजूबाजूच्या शेजारच्या गावात म्हणजे पाच ते दहा गावात ही पहिली बस असेल, लक्झरी बस, प पन्नास सीटर बस आहे. ही बस एवढी मोठी आपल्या गावात आलेली आहे, आपल्या कुटुंबात आलेली आहे, तर याबद्दल तुमच्या भावना कशा प्रकारे तुम्ही व्यक्त कराल?
प्रथम मी प्रीती टूरचं अभिनंदन करतो, कारण याने उशीर केला तसा. ही बस खरं म्हणजे पाच वर्ष अगोदर यायला पाहिजे, तरी सुद्धा मी त्यांच्या टूरमध्ये जवळजवळ चार पाच टूर केले.
नक्कीच नक्कीच.
एवढी व्यवस्था चांगली करतात प्रीती टूर्स, म्हणजे नावाने नाही तर प्रत्यक्ष आम्ही ते अनुभव घेतलेले आहे. जेवण, नाश्ता, चहा, राहण्याची सोय, खाण्याची सोय आणि माणसं एवढी शांत आहेत, किती कोणी रागाने बोलला तरी ते उलट बोलणार नाही. आणि दुसरी गोष्ट, पैसे सुद्धा कमी आहेत, माझ्या मते तरी पैसे कमी आहेत, कारण मागे त्यांनी आमच्याकडनं अकरा हजार रुपये घेतले. ते हे सेम स्टोर समोरच्या माणसांनी चौदा हजार घेतलेले.
कुठे गेलो होतो आपण फिरायला वगैरे?
आम्ही गुजरातमध्ये पूर्ण टूर केले, जवळजवळ नऊ दिवस केले.
नऊ दिवस.
हां, आणि त्याच्यामध्ये
आणि जास्तीत लांबचा टूर कोणता असेल तुमचा?
लांबचा टूर आमचा चार धामचा आहे, चार धाम केले.
चार धाम पूर्ण केले का तुम्ही? किती दिवसाचा होता टूर?
तो एकोणीस दिवसाचा होता,
आणि आपण पूर्ण फॅमिली घेऊन गेलो होता?
पूर्ण फॅमिली होती.
आणि जर आपल्या म्हणजे आजूबाजूचा कोण असतील फॅमिली वगैरे, त्यांना यायचं असेल तर त्यांचा म्हणजे अनुभव कसा कशा प्रकारे तुम्ही सांगाल की
नाही नाही, मी तर त्यांनी सांगा दुसऱ्या टूरमध्ये जाण्यापेक्षा आपल्या प्रीती टूर्समध्ये आवश्यक जावा, तर तिथला अनुभव तर आम्ही घेतो स्वतः गाववाले असून, कारण मी कधी बसमध्ये प्रवास करत नाही, स्वतःची गाडी आहे केलं, कारण मला यांचं वागणं आणि यांचं खाणंपिणं एवढं व्यवस्थित वाटलंय. कारण प्रीती प्रत्येक वेळी त्यांचा मेनू चेंज असतो, शिवाय मेनू चेंज असून चांगलं व्हरायटी.
म्हणजे टायमावर असतं प्रत्येक नाश्ता वगैरे, जेवण वगैरे? हा,
आणि असं का तुम्ही बाहेर फिरण्यासाठी गेले, जेवण चांगलं असतं तर तुमची तब्येत कधीच बिघडणार नाही.
नक्कीच नक्कीच.
तुम्ही बाहेरचं कितीही खाल्लं ना तर पोट भरत नाही, घरचं ते घरचं. तुमची मुगाची डाळ भात असली तरी पण चालेल. त्याने आता सुद्धा एवढा मेनू भारी बनवले का पनीर मटर आणि हे आपलं भात, त्यांनी आता जेवणाची तयारी चालू आहे त्यांची, म्हणजे ते चालू मध्येच काम करत असतात.
हम्म हम्म नक्कीच.
आणि प्रीती टूरचा एक विशेष आहे का पैसे कोणाला विचारत नाही, मी त्यांचा त्यांना मी ते सांगितलं की तुम्ही असं नका करू, ॲडव्हान्स घ्या, गाडीमध्ये बसला का पूर्ण पेमेंट घ्या. काही लोक असे हुशार आहेत का पैसे सुद्धा देतात तरी पण ते सांभाळून घेतात.
हो,
तर त्यांनी स्वतःची गाडी अशी केली ना तर खरोखर मी भरपूर गाडीमध्ये प्रवास केले, पण ही गाडी मला एकदम आवडली.
हा, नक्कीच नक्कीच. नानी खाते शेंगदाणे. चला मित्रांनो, ही आपली फॅमिली आहे. अशीच मजा मस्ती आम्ही करत असतो नेहमी. गणपती आले की कोणताही सण असला हा पूर्णपणे आम्ही असाच एन्जॉय करतो. बघू शकता प्रत्येकाच्या हातात आता चणे शेंगदाणे <laughs> वाटाणे खाता का. आणि ही फॅमिली एक आले, हिला घेतलेला मी अर्धा तास, पण लय हात दुखला माझं. <laughs> किती किलो वजन आहे? जिमला तर आता म्हणून तर अर्धा घेतले आणि आता पाच मिनिटांनी परत दिले. <laughs> आता पूर्ण नाश्ता झाले इकडं. असे आता काय करणार? <laughs> हा हे वाटत नाही.
मग आजचा जेवण कसा वाटला आपल्याला? मस्त आहे ना? आणि नंतरचा पण, नंतर कुठे जेवण गेलं? असं आहे का? मग ते शेंगा सोडल्या ते असं आहे का? यो प्लॅन आहे का? <laughs> मटर पनीर. चला, आणि इकडे मेकअप आर्टिस्ट आहेत आपले. कोणाला ऑर्डर द्यायचं असेल नक्कीच तुम्ही संपर्क साधू शकता इंस्टाग्राम I डीला. हा मयूर सालुंके या अर्चित भाई आमचा. पूर्ण फॅमिली दाखवतो मित्रांनो तुम्हाला. एवढी मोठी फॅमिली आहे. तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल, आपली चार ते पाच माणसं ही सगळी झोपले ना बाई इकडं, झोपले ना सगळी. इकडे दम देता आमची नानी त्या बाबूला खाली उतार. नाना बाग जय श्रीराम, भगवा रंग, जय श्रीराम. या आमचा भजन चालू बघतला. बाबा आमचा भजन आला.
वाजवायला हो आले मी विठूशी बांधायला, आले मी विठूशी बांधायला हो, आले मी विठूशी बांधायला, आले मी लुगडं नाही मला नेसायला हो, आले मी विठूशी बांधायला, आले मी विठूशी बांधायला हो, आले मी विठूशी बांधायला.
हा. चला गाईज, आपला हरिपाठ उरकलेला आहे आणि प्रसाद सुद्धा आलेला आहे. चला प्रसाद. गाईज, आता आपण जेवण बनवायला थांबलोय, कारण की दुपारी आपण तिथं शिर्डीला जेवलो. आता सिलेंडर बिलेंडर सामान उचलायला जाऊ वडाट उचल आहे ना, सिलेंडर उचल, शेगडी बिगडी. चला इथं मंदिर आहे, इथं थांबलो आपण. दोन तासाचा प्रवास केल्यानंतर
I repeat your name.
Losing no wisdom. My tears like rain run down my window. I need your name. Losing no wisdom.
पूर्णपणे प्रवास आणि ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. तर नक्कीच अं, येणाऱ्या दिवसात पुन्हा एकदा आपला परिवार आणि अं, लांबचा असेल टूर बघूया. नक्कीच आजचा ब्लॉग इथेच एंड करतो मित्रांनो. आता सर्व थकलेले आहेत, झोपतील. तुम्ही आजचा ब्लॉग एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Mayur Patil या चॅनलला भरपूर प्रेम दिला आहे तुम्ही आतापर्यंत आणि असंच पुढे द्याल. चला, बाबा, गुड नाईट.